Homegrown story maker, see you later. Gotta hit the road, gotta hit the road. It's all changing on the pages. I could read this for ages. I could get into this. Time flies by when you're reading a book. Take a look and you'll know what I mean. Poems, comics, or magazines. Take a look and you'll see what I mean. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. The inside of the cover, let's discover what's inside, what's inside. I've been reading round the clock, my favorite story, I can't stop. I could get into this. Time flies by when you're reading a book. Take a look and you'll know what I mean. Poems, comics, or magazines. Take a look and you'll see what I mean.
आज जागतिक पुस्तक दिन.
I'll be reading my way, 'cause it's World Book Day.
जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने आपण पै यांच्या friends लायब्ररीच्या निमित्तचे महासंचालक Pundalik Pai यांच्याशी गप्पा मारणार आहोत.
Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World.
नमस्कार.
नमस्कार.
आज ज्या पुस्तक दिन आहे त्या पुस्तक दिनाच्या निमित्ताने अशी आज परिस्थिती आहे की डोंबिवलीतले अनेक लायब्ररी बंद होत आहेत आणि तुम्ही अनेक अनेक त्याच्या शाखा उघडत आहेत.
हो.
तर हा काय हे आहे तुमच्याकडे जादू आहे की तुम्ही नवीन लायब्ररी करतात आणि नवीन मुलं, ही लहान मुलं आहेत, ही वाचनालयाकडे आकर्षित होतात, वाचनाकडे आकर्षित होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
अ, वाचन संस्कृती बाहेर बोंबाबोंब चालू आहे की कमी होत चाललं आहे चाललं आहे, पण माझं त्याबद्दलचं मत वेगळं आहे. काय की आपल्या लायब्ररीमध्ये वाचकांची संख्या जी आहे ती वाढत चालली, त्याला वेगवेगळी कारणं आहेत. पण आत्ता जर सांगायचं झालं ना की लोकं वाचतात, फक्त माध्यम बदलले, फक्त पुस्तकच असं नाही, आज किंडल अवेलेबल आहेत, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती, असे वेगवेगळे सोशल मीडियाच्या ह्याच्यातनं लोकं वाचतात.
बरोबर. हं.
ओके, पण पुस्तकांचं जर म्हणायला गेलो तर आज जे लायब्ररीज वगैरे जे ब- बंद झाले ना ते त्यांच्या कारणामुळे झालेले आहेत, वाचन संस्कृती कमी झाल्यामुळे नाही झाले.
हं. हं. ओके. हं.
पहिलं म्हणजे त्यांची वेळ, ओके, त्याच्यानंतर सुट्टी, त्याच्यानंतर पुस्तकं, त्याच्यानंतर सर्व्हिस, हे जे काय ब- महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ना त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं.
हं. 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 हं.
पण आपण काय केलं की हे सर्व बाजूला ठेवून इथे ना काही कायदे कानून नाही आहेत, तुम्ही पुस्तक घेऊन जा, आठ दिवसांनी आणा, पंधरा दिवसांनी आणा, महिन्याने आणा, तर त्याला लेट फी चार्जेस वगैरे काहीच नाही आहे.
हं. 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 ओके.
ओके, हे पहिलं झालं.
हं.
दुसरं, आपण सकाळी आठ वाजता ओपन करतो लायब्ररी, ते रात्री नऊपर्यंत असते आणि बंद सुट्टी नाही.
हं. ओके. अरे वाह! हं.
त्यामुळे वाचकांना एक फ्रीडम मिळतो की आपण पुस्तक घ्या आणि आपण कधीही बदला आणि काही चार्जेस किंवा पुस्तक फाडलं म्हणून त्याचा दंड वगैरे असं काहीच आपल्याकडे नाही आहे.
ओके. हं.
म्हणजे टोटली फ्रीडम, म्हणून आपलं नाव फ्रेंड्स आहे.
हं. ओके.
ओके, तर आता वाचकांची संख्या इथे का वाढते तर त्याला वे निरनिराळे कारण आहेत.
हं, हं. हं. हं.
तर आपण जसं मी टायमिंगचं सांगितलं तसंच आपण वेगवेगळे उपक्रम भरवतो.
हं.
त्या उपक्रमामुळे आज आपल्याकडे लोक जुळले गेलेत आणि वाचक सं जे वाचकांची संख्या आहे ती वाढत चालली आहे.
हं. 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 अच्छा. अ, तुम्ही नवीन-नवीन अभिनव उपक्रम राबवता.
हो,
जसं की आता पुस्तक रस्त्यावरती पुस्तकांचं एक प्रदर्शन भरव भरवलेलं होतं आणि तिथे फुकट पुस्तकं लोकांना दिली.
बुक स्ट्रीट. हो हो हो, येस, बरोबर.
तर अ, हे काय होतं? त्याच्यामागे काय कारण होतं?
हां, तर आत्ता तुम्हाला माहिती असेल तर आदानप्रदानचं ब हे जे आहे पुस्तक आदानप्रदान प्रदर्शन, तर ते आपण भरवलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा प प्रतिसाद मिळाला.
हं. हं.
तर ते जेव्हा आदानप्रदानसाठी जे लोकांनी पुस्तकं आणून दिली होती त्याचा खूप मोठा साठा आपल्याकडे होता.
हं. हं.
ओके, तर तिथे आपल्याला खूप मोठा प्रतिसाद म्हणजे आपल्याला यंगस्टर लोकांचं हे मिळालं.
हं. हं.
आत्तापर्यंत काय होत होतं की जेव्हा असं काय उपक्रम करतो तर पन्नास आणि साठीतली लोकं जास्त करून प्रतिसाद देत होते.
हं. हं. हं.
पण यावेळेला काय झालं की पहिल्यांदा पन्नास ते साठ टक्के कॉलेजची मुलं आणि यंगस्टर्स आले होते, शाळकरी मुलं वगैरे.
हं. हं. हं.
तर तो एक मोठा चेंज आहे की हे जे कॉ कॉलेजची मुलं आहेत हेच पुढची वाचक पिढी आहे.
हं, हं. हो. हं. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी तुम्ही जे अभिनव उपक्रम राबवता वेगवेगळ्या पद्धतीचे.
बरोबर,
आता तर फुकट वाच पुस्तक घेऊन जा, एक पुस्तक फुकट घेऊन जा, हा रविवारी झाला कार्यक्रम.
करेक्ट. हो हो,
तर याला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
बरोबर.
तर अ, हे नवीन-नवीन उपक्रम तुम्हाला कसे सुचले आणि काय त्याच्यामागची काय कल्पना आहे?
हो, तर मी नेहमी म्हणत असतो की जेव्हा वाचक पुस्तकाच्या सानिध्यात येतात तेव्हा ते पुस्तक वाचायला घेतात.
हं. हं.
तर आपण बुक स्ट्रीट करण्याचं कारण काय, एक तर मी मगाशी सांगितलं की आपल्याकडे खूप मोठा पुस्तकांचा साठा होता आणि ती पुस्तकांचं पुढे कसं आपल्याला त्याचा उपयोग करता येईल, तर त्याच्यासाठी असा विचार केला की आपण एक दिवस असं करूया की एक बुक स्ट्रीट तयार करूया.
हं. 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 हं.
आणि डोंबिवलीत माहितीच आहे की फडके रोड हा खूप फेमस आहे वेगवेगळ्या निरनिराळ्या उपक्रम ह्याच्यामध्ये भरवण्यामध्ये, आणि तिथे जास्त करून कॉलेजची मुलं येत असतात.
हं. हं. हं, हं.
तर तर ह्या ह्याच्याने आपण असा विचार केला की आपण बुक स्ट्रीट हे करूया आणि तिथे लाखभर पुस्तकं मांडले होते आपण.
हं, हं, हं. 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 हं.
आणि आज जागतिक दिन आहे, पण काय होतं आज मंगळवार आहे, पण मंगळवारच्या ऐवजी आपण ते शनि रविवारी घेतलं.
हं. हं. रविवारी घेतलं.
हो, शनिवारी पुस्तकं लावायला घेतले.
हं. हं.
मला सांगायला आनंद वाटतो की पुस्तकं जे मांडण्यासाठी जे आपल्याकडे कर्मचारी वर्ग आहे तो खूप कमी आहे, म्हणजे तो वीस पंचवीसच आहे.
हं. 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 हं.
पण आम्ही ब डोंबिवलीतल्या लो वाचकांना आव्हान केलं तर साडेतीनशे लोक पुस्तक लावण्यासाठी, मांडण्यासाठी.
हं.
हो, तर आता ह्याच्यामध्ये कॉलेजची मुलं होती, शाळेची मुलं होती, त्याच्यानंतर वेगवेगळ्या संस्थाचे जे लोक आले आपल्याकडे, तर त्या ह्याच्यामुळे साडेतीनशे लोक आल्यामुळे आपल्याला ते दोन ते तीन तासामध्ये लाखभर पुस्तकं तिथे मांडता आली.
हो हो हो. हं. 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 हं.
आणि तिथे आलेल्या प्रत्येकांना पुस्तक आपण मोफत देत होतो. ह्याचं कारण काय आहे की हे जे पुस्तक आज वाचायला जाणार आहेत, जवळपास आठ हजार लोकांनी तिथे भेट दिली.
हं. हं. हं.
ते जे वाचक जे वाचन करणार ती लोकं, तर ते पुढे पुस्तकं वाचायला सुरुवात करतात आणि एक मोठा वाचक वर्ग तयार होतो.
हं.
हा एकमेव कल्पना त्याच्या मागे होती, म्हणून आपण मोफत पुस्तक देण्याचा तेव्हा विचार केला.
हं. गुड. ठाण्यापासून ते बदलापूरपर्यंतच्या लोकांनी डोंबिवलीमध्ये गर्दी केली होती पहाटे पाच वाजता.
हो हो,
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
येस,
आणि या गोष्टीचा उपक्रम आणि किती विविधता होती त्यामध्ये, म्हणजे सुहास शिरवाडकरपासून आह डॉक्टर आह साळुंके यांच्यापर्यंतची जी पुस्तकं होती, ही जी काही एक मोठी रेंज आहे याच्यामध्ये सगळी पुस्तकं होती.
बरोबर बरोबर, हो, बरोबर,
ज्याला जी हवी ती त्यांनी घ्या. कोणी आह साळुंके घेतले, कोणी वैचारिक सगळे साहित्य होतं, मनोरंजनाचं पुस्तकं होती, सगळे उपक्रम होते.
हो
तर तुमच्या लायब्ररीमध्ये ही जी आहे आत्ता लायब्ररी आहे, आपण बघतो आहोत, इथे आहोत, इथे कुठल्या प्रकारची पुस्तकं मुलांना जास्त आहे, म्हणजे वैज्ञानिक आहेत, वैचारिक आहेत, ऐतिहासिक आहेत, इतिहास आहे, या सगळ्या विविध विविधता काय आहे तुमच्याकडे?
हो हो, हां, तर इथे आत्ता जर मला विचारलं तर हे आत्ता जे लहान मुलं जे आहेत ते जास्त करून गोष्टीची पुस्तकं वाचतात, ओके.
हं. हं, हं, हं.
आणि जे यंगस्टर जे आहेत ते जास्त करून इंग्लिश पुस्तकं वाचतात, त्यांना लव्ह स्टोरीज किंवा बायोग्राफीज वगैरे आवडतात.
हां. हं. हं.
पण मराठीकडे जर जास्त हे केलं तर अनुवादित पुस्तकं, चरित्र आणि गो गो हे आपले क कथासंग्रह ह्याच्याकडे लोकांचा जास्त वळ आहे.
हं. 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 हां.
आणि तसंच हे सुद्धा आपलं ऐतिहासिक पुस्तकंसुद्धा लोकं मोठ्या प ह्याच्यामध्ये वाचतात.
हं. हां.
पण आपल्या लायब्ररीमध्ये तुम्ही सांगा की प्रत्येक ह्याचं म्हणजे कुठलंही तुम्ही विषय हे करा, म्हणजे विज्ञान करा, हा विनोदी बोला किंवा ऐतिहासिक किंवा सामाजिक आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात हे आहे.
हं. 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 हं.
इथे आत्ता नाही म्हटलं तरी दीड एक लाख रुपये, दीड एक लाख पुस्तकांचं संग्रह आहे आणि ह्याच्यामध्ये खूप विविधता आहे.
हं. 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 येस, धन्यवाद. आपण या लायब्ररीचे म्हणजे वेगवेगळा उपक्रम राबवता आणि नवीन वाचक संस्कृती हे करतात.
बरोबर,
एकीकडे आपल्याकडे ओरड होते की साहित्य वाचत नाहीत लोक, मोबाईलवरती गुंतलेली आहेत, हे आहेत, आणि या सगळ्या माध्यमामध्ये वाचन संस्कृती कमी होते आहे. पण असं नाही आहे मित्रांनो. पै पुंडलिक पै यांनी जे नवीन नवीन उपक्र उपक्रम राबवलेले आहेत ते त्यांच्या भन्नाट आयडिया आहेत. अनेक कल्पना तो आपण या थोडक्यामध्ये आटोपलेल्या आहेत, पण त्यांच्याकडे अनेक कल्पना आहेत, पुढच्या अनेक योजना आहेत. त्या योजना पुढच्या वर्षभरामध्ये ते राबवण्याची त्यांची कल्पना आहे, ती कधी होती, तर त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
येस येस, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, अ, मी नितीन शेठ, answer computer आमच्या या कंपनीमध्ये जागतिक पुस्तक दिनानिमित्त आजपासून आम्ही आमच्या स्टाफसाठी लायब्ररी चालू करत आहोत. त्यामध्ये विविध विषयावरची पुस्तकं असं असतील, म्हणजे अ, कोणताही विषय खरं सांगायचं तर वर्जन असेल. म्हणजे माझी जी कोणी टीम आहे त्यांनी वेगवेगळ्या विषयाची पुस्तकं वाचावी, वेगवेगळे अ, अ, म्हणजे अ, विषय समजून घ्यावे, ही त्यामागची संकल्पना आहे. ते एक पुस्तक घरी घेऊन जातील, जाऊ शकतील आणि एक आठ ते दहा पंधरा दिवसात त्यांनी परत आणावं पुस्तक, दुसरं पुस्तक मिळेल. ॲट अ टाईम एक पुस्तक प्रत्येकाला मिळेल. आत्ता इथं लिमिटेड पुस्तकांकडनं सुरुवात करतो आहे, पण एक थोड्या दिवसात अजून बऱ्यापैकी भर पडेल अशी अ, आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. कारण सगळ्या टीमचा मला रिस्पॉन्स जास्ती महत्त्वाचा आहे की त्यांनी वाचावं आणि त्यां त्याच्याविषयी त्यांनी अ, अभिप्राय द्यावा. धन्यवाद.
World Book Day, listen to what I say. I just read this book, I finished it done. I can't wait to get a new one. Time flies by when you're reading a book. Take a look and you'll know what I mean. Poems, comics, or magazines. Take a look and you'll see what I mean. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. I'll be reading my way, 'cause it's World Book Day. Listen to what I say. Yeah.
हं? हं, हं. अ, मॅडम, आजच्या या पुस्तक सुरुवात पुस्तकाची लायब्ररी सुरू झाली आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला खूप आनंद वाटतो की जसं आपण कॉलेज पूर्ण केलं, त्याच्यानंतर जरा वाचनामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं आम्ही दुरावलो गेलो पुस्तकांपासून.
हं. हं.
पण आता इथं answer computer आम्हाला एक चांगली संधी दिली की जेणेकरून आम्हाला त्याचे ज्ञान पण वाढेल आणि अजून काही नवीन नवीन वाचता येईल. खूप छान प्रोजेक्ट.
या. अ, केती केतकी, या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
मला खूप आनंद वाटतो आहे की नितीन सरांनी हा नवीन उपक्रम चालू केला आहे. त्यानिमित्ताने वेगवेगळी पुस्तकं आम्हाला वाचायला मिळतील. येस.
हं. मॅडम, अ, या पुस्तकाच्या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
अ, मला तर खूप बरं वाटतं आहे की आज लायब्ररी ओपन झाली आमच्या इथे, की पुस्तक वाचल्याने एवढं माइंडसेट एवढं बरं वाटतं ना की की म्हणजे विचार आपले खूप, ज्ञान खूप वाढून जातं. तर मी हे रोज आम्हाला वाचायला भेटणार ह्याचं मला खूप आनंद वाटते.
अ, या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
सर, ॲक्च्युली व्हॉट्सअप म्हणजे हे पुस्तकं वाचायला आम्हाला दुसऱ्या लायब्ररीला जायला लागायचं, अर्धा अर्धा तास, एक एक तास तिथे वेटिंग करावे लागतं. आता स्वतःचं झालं आहे ना, त्यामुळे खूपच आनंद होतो आहे की बाबा कधी पण आम्हाला काय वाचायचं असेल किंवा दुसरं काय करायचं असेल तर आपल्या स्वतःचं लायब्ररी आहे, तिथे येऊन आम्ही वाचू शकतो.
हं.
त्यामुळे खूपच आनंद होतो आहे.
नाही नाही, आता जरा चेंज शेअर. उपक्रमाबद्दल काय वाटतं?
अ, सर कसं आहे, ऑफिसमधून लायब्ररीमध्ये जायला मला वेळ मिळत नव्हता आणि माझी पुस्तक वाचण्याची खूप आवड आहे मला. त्याच्यामुळे सरांनी हा उपक्रम चालू केला, तेही जागतिक पुस्तक दिनाच्या दिवशी. त्यामुळे मला खूप आनंद आहे की मी कधीही पुस्तक घेऊन जाऊन वाचू शकते, कधीही कोणत्याही विषयावरचं मला ज्ञान लगेच मिळू शकतं.
धन्यवाद.
Yes, thank you.
हां मॅडम, या पुस्तक या पुस्तकाच्या लायब्ररीबद्दल आता काय वाटतं?
खूप चांगलं वाटतं आहे. चांगला उपक्रम ऑफिसमध्ये सरांनी आमच्या चालू केला आहे, कारण या गोष्टींची खूप गरज आहे असं वाटतं आम्हाला. कारण शालेय जीवनानंतर जी आपली पुस्तक वाचण्याची प्रक्रिया थांबलेली असते ती मला वाटतं आता परत कंटिन्युटीमध्ये सुरू होऊ शकते. धन्यवाद.
हे छान प्रकार उपक्रम केले सरांनी, नितीन सरांनी. पण पहिली गोष्ट, आता आता सध्या मोबाईलपेक्षा हे पुस्तक वाचणं बरं. मोबाईल, व्हॉट्सअप, आपल्या सगळ्या व्हॉट्सअप आणि दुनियामध्ये आहे सगळे. व्हॉट्सअप दुनियामध्ये सरांनी नवीन कल्पना केली. पुस्तक वाचून तुम्हाला काही तरी ज्ञान भेटेल तुम्हाला. त्यामुळे चांगली कल्पना केली नितीन सरांनी. नितीन सरांना thanks आणि सरांचे आभार.
सगळ्यात पहिले जागतिक पुस्तक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज आमच्या ऑफिसमध्ये आम्ही आमच्या स्टाफसाठी लायब्ररी सुरू केलेली आहे. त्यामध्ये आम्ही त्यामागचा संकल्पना अशी आहे की विविध विषयांची लोकांनी माहिती घ्यावी. व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या ज्ञानाच्या बाहेर मुळात पुस्तकं वाचावी, म्हणजे ज्ञान वाढवावं. वाचाल तर वाचाल असं म्हटलंच जातं, पण हे पुस्तकी झालं. पण वेगवेगळ्या विषयांचं, वेगवेगळ्या प्रश्नांचे वेगवेगळे कंगोरे समजू शकतात. वाचनाने खरंच आपण समृद्ध होतो आणि मुळामध्ये कुठच्याही प्रकारचा एकांगीपणा येत नाही जर विविध वाचन आपण केलं तर. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या ऑफिसमध्ये ही संकल्पना आजपासून सुरू केलेली आहे. आमच्या स्टाफसाठी ती लायब्ररी आहे.
मी बापू राऊत, जनवाणीसाठी तुम्हाला सगळ्यांना जागतिक पुस्तक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.